नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आम्ही एका खास पाहुण्यांच्या घरी आलेलो आहे. तर हे पाहुणे जे आहेत ते तृप्तीच्या पप्पाचे खास असे मित्र आहेत. तर बऱ्याच दिवसाचं त्यांचं चाललेलं होतं की ताई आमच्या घरी या, आमच्या घरी या. 100K झाल्यानंतर पण त्यांनी मला कॉल केला होता सगळ्यात आधी की कधी येतं व्हिजिट करायला, कधी येतं आम्हाला भेटायला. म्हटलं चला, कसं आहे, काम आपले कायमच चालू असतात, आपल्याला आयुष्यभर कामच करायचं आहे, पण आपल्याला नातेसंबंध पण जपायचे आहेत. तर म्हटलं चला मंडळींना एकदा भेटूनच येऊया. तर चला सगळेजण नमस्कार करा आपल्या मंडळींना. चिल्लर पार्टी बघितले का?
नमस्कार का बा.
आमच्यासोबत आज आम्ही तृप्ती आणि शिवांशला पण घेऊन आलेलो आहे. ह्या आजी आहेत. तर मस्त छान शिवांश बघितला कसा आजीजवळ बसलाय. शिवांशला आता खूप झोप आलेली. मस्त छान आमचे जेवण वगैरे झालेले आहे. गप्पा मारायचं काम चालू होतं. गप्पा मारता मारता कधी आम्हाला कळालं पण नाही, रात्रीचे 10 वाजले आहेत घरी जायला. तर आता थोड्याच वेळाने आम्ही घरी जाण्यासाठी निघणार आहोत. तर मस्त छान अशा आमच्या गप्पा झाल्या. मस्त छान आम्ही खूप दिवसांनी भेटलो आणि भरपूर अशा छान मस्त अशा गप्पा मारलेल्या आहे. कसं वाटलं दादा मग?
नाही, खूप छान वाटलं आणि खूप दिवसाची इच्छा होती. यांना काय म्हणत होतो आम्ही, या या, आणि फायनली त्यांचे 100K followers complete झाले इन्स्टाला आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज ते आमच्याकडे आले आज जेवणासाठी.
बऱ्याच दिवसाचं चाललं होतं आमचं यायचंय यायचंय, पण वेळ काही भेटत नव्हता.
हा. आणि
म्हटलं चला काम आपल्याला आयुष्यभर राहणार आहेत.
आणि त्यांना आज सांगितलं होतं, तुमचे चिल्ले पिल्ले सगळे घेऊन या, ते आज आले, खूप छान वाटलं.
गप्पा मारता मारता कधी आम्हाला 10 वाजले आम्हाला समजलं पण नाही.
कळलं समजलं.
बघ आमचे पिल्ला आता झोपायला आल्यात, थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे. मस्त नमस्कार. तुम्हाला कसं वाटलं? यांनी तर इतका फोन करून <laughs> या या, तुम्हाला वेळ भेटत नाही. बघा आला आज आम्ही गप्पा मारता मारता बराच वेळ झाला. आता तुम्ही कधी आता आमच्याकडे?
आपण किती आलोय?
आपण दुसऱ्यांदा आलोय जोडीनी, जोडीनी तरी दुसऱ्यांदा आलोय. तुम्ही अजून एकदा पण आले नाही. आता कधी आता?
आम्ही येऊ, लवकरच येऊ तुमच्याकडे.
आम्ही वाट बघू आता कधी येऊ. आजींला बाबांना घेऊन या. बाबा तर आमच्या गप्पा ऐकून कंटाळून फुल सहकुटुंब यायचंय, सहपरिवार.
नाही.
बाबा झोपायला पण गेलेत, बराच उशीर झालाय. आता कोण मोठे? मी मोठे, तुम्ही मोठे. अहो थांबा ना, दर्शन घेऊ द्या ना, त्याला काय होतं सारखं वर काय. नाही नाही, साडी बिडीचं काय नाही बाई.
नाही नाही, साडी घेऊन जायची. तुम्ही पहिल्या वेळेस आले आमच्याकडे. नाही नाही, हा तरी पण न्यायची पहिल्या वेळेस.
मी दुसऱ्या वेळेस आलेले. नाही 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 नाही, असं नाही राहत बाई.
नाही नाही नाही, घेऊन जायची, घेऊन जायची, घेऊन जायची.
त्याच्यामुळे ना मी कुठं जात नाही बरं का. दर्शन घे. हळदी कुंकू लावून काकून ना.
तिघीच हो म्हणत मी उठायला.
मग ते आहे ना, त्या दोघींना लावून आपण मग 5 जणी होत्या ना.
म्हणलं आपण तिघीच हो म्हणलं, मग मग उठायच नका असं.
चिल्लर पार्टी या इकडं, चला जय बाप्पा लावायला. तुरू चला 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 चला. कोणाला कोणाला आवडतं जय बाप्पा लावायला? मग आता किती जणी झाल्या?
झाल्या 5 आता.
आता झाले ना 5 जणी.
हा.
तर चला मंडळी, आता आपण सगळ्यांचा निरोप घेणार आहे, कारण बराच वेळ झालेला आहे, 10 वाजले, दादूला पण झोप आलेली आहे. मस्त छान झालं, छान मस्त असा जेवणाचा बेत केलेला होता नॉनव्हेजचा, मस्त छान भाजी झाली होती लय मस्त. आले आले आधी जेवण करून घेतलं, त्या म्हणे म्हणे आपण बाकीच्या सगळ्या गप्पा नंतर मारू, सगळ्यात आधी जेवणावर ताव मारू. मस्त छान असा जेवणाचा बेत केलेला होता, मस्त छान जेवण झालं. आता आम्ही सगळ्यांचा निरोप घेतो. चला, हो नक्की नक्की, आता तुम्हीच आमच्याकडे या नक्की.
या परत. आम्ही पण येऊ, तुम्ही पण या लवकर परत आता.
तर चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय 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 करा चला सगळ्यांनी, बाय. आम्हाला आता जायला उशीर झाला, त्याच्यामुळे आम्हाला पोस्ट करायला गाडी येते, तर बाकीचे चिल्ले पिल्ले पण मागं लागलेत. हा, तर त्यांना म्हटलं चला अशी गाडी येतेच आहे, अशीच पण तुम्ही यायचे नाही, चला आम्हाला सोडवायच्या निमित्ताने काय ना निघालेत आता सगळेजण. चक्कर मारायला चालले, निमित्त आहे आमचं सोडवायचं,
हे पाहुणे रावळ्याला आलेलं परवडतं का असं?
सोडवायला यायचं म्हणल्यावर.
मग आता वाघाची भीती बिबट्याची, त्या सोडलेलं बरं.
आम्ही म्हणत होतो कारण आम्हाला सवय आहे टू व्हीलर वरती फिरायची, तर ते नाही नाही म्हणे वाघाची भीती आमच्या इथं. हे बघा सगळे मेंबर सब कुटुंब सब परिवार आम्हाला सोडवायला येऊ राहिले. चला.